नमस्कार, श्री Swami Samarth. सर्वांचं आपल्या चॅनलवर खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय खूप महत्त्वाच्या आणि खूप सुंदर माहिती बघणार आहोत. तर रथसप्तमी आहे 4 तारखेला, म्हणजे उद्या आहे रथसप्तमी. वार आहे मंगळवार, या दिवशी आहे रथसप्तमी. तर त्या दिवशी आपल्याला रथसप्तमी जी आहे तर ती कशी साजरी करायची आहे, पूजा कशी करायची आहे, तर आज या संदर्भात आपण संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर कृपया सगळ्यांनी व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्ही नवीन असाल, फर्स्ट टाईम आता आपले व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले दररोजचे जे नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा. आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर आहे ना, रथसप्तमी म्हटलं ना तर सूर्यदेवाचा जन्मदिवस असतो आणि या दिवशी आहे ना रथात म्हणजे बसलेले असतात सूर्यदेव. तर असं म्हटलं जातं की रथसप्तमीच्या दिवशी म्हणजे सूर्याची जी किरणं पडली, सर्वात आधी जी किरण पडली सूर्यदेवाची तर ती पृथ्वीवर पडली त्या दिवशी, रथसप्तमीच्या दिवशी. रथसप्तमी आहे तर त्या दिवशी आपल्याला जास्तीत जास्त सूर्यदेवाची उपासना करायची आहे आणि रथाची सुद्धा आपल्याला पूजा करायची. ते मी तुम्हाला पुढे सांगते कसं काय करायचं आहे ते. तर त्यामुळे ना सूर्यदेवाची उपासना करण्यासाठी ना खूप विशेष असा महत्त्वाचा दिवस आहे तो म्हणजे रथसप्तमी. तर एकमेव असे देव आहेत ते म्हणजे सूर्यदेव. तर सूर्यदेवाला आपण बघू शकतो, तसं आपण इतर देवतांना बघू शकतो का? नाही बघू शकत. फक्त सूर्यदेवाला, चंद्राला आपण बघू शकतो. खरं तर आहे ना बघा, सूर्यदेवामुळेच आहे ना फक्त आपण आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या जीवनामध्ये आपण सगळं काही बघू शकतो. तर फक्त आहे ना सूर्यदेवामुळेच बघा आपल्या जीवनामध्ये, आपल्या संसारिक आयुष्यामध्ये एक आपल्याला प्रकाश मिळाला आहे. तर तुम्ही असा कधी विचार केला आहे का की सूर्य उगवलाच नाही किंवा म्हणजे अशी सकाळच झाली नाही तर काय होईल? सगळं आपल्या जीवनामध्ये अंधकार होईल. तर आपल्या आयुष्यामध्ये किती मोठ्या प्रमाणात अंधकार वाढेल मग. तसंही आपल्या आयुष्यामध्ये खूप अंधार आहेच. तर त्यामुळे ना सूर्य उपासनेला या दिवशी जास्तीत जास्त महत्त्व आहे. हा दिवस खूप शुभ मानला गेला आहे सूर्यदेवाच्या उपासनेसाठी. तर सूर्यदेवाची उपासना आता म्हणजे काय, तर बघा सूर्यदेवाला आपण जल अर्पण करतो, सूर्यदेवाला आपण अर्घ्य देतो नाही का, तर त्याला उपासना बोलतात. तर जे कोणी उपासना करतात सूर्यदेवाची तर त्यांच्या बघा आयुष्यामध्ये सगळं काही चांगलं असतं. तर त्याच्या आयुष्यामध्ये काही अडीअडचणी असतात, संकटं असतात, तर ते त्यांना दुःखाचा सामना करावा लागत नाही. म्हणजे कसं सूर्यदेवाची सुद्धा त्यांच्यावर कृपा असते आणि मुलांच्या सुद्धा प्रगतीमध्ये बघा वाढ होते, प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांना यश येतं, हे याचं कारण आहे. त्यामुळे बघा सूर्यदेवाची उपासना खूप महत्त्वाची आहे. त्यामुळे बघा आपण जर दररोज सूर्यदेवाची उपासना केली नित्यनेमाने तर आपल्यासुद्धा आयुष्यामध्ये काही अडचणी येत नाही, काही संकट येत नाही, अपयश येत नाही कोणत्या कामामध्ये, सहज आपली कामं होतात. सांगितलं की भले आपल्याला वर्षभर सूर्यदेवाला जल अर्पण करणं, अर्घ त्यांना देणं म्हणजे शक्य झालं नाही तर काही हरकत नाही. फक्त तुम्हाला सांगते, रथसप्तमी आहे त्या दिवशी विशेष महत्त्व आहे सूर्यदेवाच्या उपासनेला. त्यामुळं आपल्याला सूर्यदेवाला जल अर्पण करायचं आहे, त्यांना अर्घ द्यायचा आहे. तर तुम्हाला सांगते मी की आपल्याला सूर्यदेवाची उपासना कशी करायची आहे. तर सूर्यदेवाला आपल्याला जल अर्पण करायचं आहे, त्यांना अर्घ द्यायचा आहे. तर ते कसं करायचं, तर आपण ज्यावेळेस उठतो, आंघोळ वगैरे सगळं व्यवस्थित आपण करतो, त्याच्यानंतरच तुम्हाला काय करायचं तर सूर्यदेवाला जल अर्पण करायचं आहे. पूर्व दिशेला तोंड करायचं. तर तुम्हाला एक तांबे घ्यायचं आहे, तांबे कोणताही तुम्ही घेऊ शकता. तर तांब्यामध्ये तुम्हाला पाणी घ्यायचं आहे, हळदी कुंकू टाकायचं, एखादं फूल टाका, अक्षदा टाका आणि नंतर तुम्हाला सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचं आहे. असंच करायचं आहे, बस एवढं. सूर्यदेवाला तुम्ही जल अर्पण करणार, ज्यावेळेस तुम्ही अर्घ्य देणार त्यावेळेस तुम्हाला एक मंत्र बोलायचा आहे. तो मंत्र असा आहे, तो म्हणजे ओम घृणी सूर्याय नमः, ओम घृणी सूर्याय नमः तो मंत्र तुम्हाला बोलायचा आहे. त्यांना प्रार्थना करायची की हे सूर्यदेवा, आमच्या आयुष्यामध्ये काही अडचणी असतील, काही संकट असेल तर ती कमी करा. तुम्हाला अशी त्यांना प्रार्थना करायची आहे. तुम्हाला सांगते सर्वात महत्त्वाचं, शक्यतो तुम्ही 8:30च्या आधी म्हणजे 8:30च्या आधीच या दिवशी तरी निदान लवकर उठा तुम्ही आणि सकाळी 8:30च्या आधी तुम्हाला सूर्यदेवाला जल अर्पण करायचं आहे, एवढं लक्षात ठेवा. आता दुसरं असं आहे ते म्हणजे या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे तर रथसप्तमी आहे त्या दिवशी बघा आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आहेत, कारण या दिवशी तिळाला खूप महत्त्व आहे. तर तुमच्या कुटुंबामध्ये लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत म्हणजे सगळ्यांनीच आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ टाकूनच आंघोळ करायची आहे, कारण तुम्हाला आता सांगितलं की या दिवशी तिळाला खूप अतिशय महत्त्व आहे. आणि रथसप्तमीच्या दिवशी आहे ना तुम्ही दानसुद्धा करू शकता, तिळाचं दान, कारण बघा या दिवशी दानाला खूप महत्त्व आहे. आणि बघा आपण मकर संक्रांत असते त्या दिवसापासून ते रथसप्तमी तोपर्यंत आपण हळदी कुंकू हे करत असतो, बोरहाण करत असतो, तर त्याची सांगता असते ती रथसप्तमीला. रथसप्तमीला हा शेवटचा दिवस असतो, त्या दिवशी आपण सांगता करत असतो. आणि आता या दिवशी आपल्याला पूजा कशी करायची आहे तर बघा तुम्हाला सांगते. तर तुम्हाला काय करायचं आहे तर बघा एखाद्या वहीवर म्हणजे एखाद्या पेजवर किंवा पाटीवर तुम्हाला रथ काढायचा आहे, रथ आणि सूर्यदेव तुम्हाला काढायचा आहे, म्हणजे रथात बसलेले सूर्यदेव. तर या दिवशी सूर्यदेव जे आहेत तर ते रथामध्ये बसलेले आहेत, तर त्यामुळं आपल्याला तसंच चित्र काढायचं आहे सूर्यदेवाचं आणि आपल्याला पूजा करायची आहे. सूर्यदेव रथामध्ये बसलेले आहेत तर तसं तुम्ही चित्र काढलं तर तुम्हाला ते एका पाटावर किंवा एखाद्या चौरंगावर ठेवायचं आहे आणि तुम्हाला त्यांना हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे, फूल अर्पण करायचे, असं तुम्हाला करायचं आहे. आणि त्याच्यासोबतच तुम्हाला घरामधले जे आपले धान्य असतात 7, तर त्याच्यामध्ये तुम्हाला तिळाचा सुद्धा समावेश करायचा आहे. तर तुम्हाला अशी 7 धान्याची पूजा करून घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर बघा जे धान्य आहेत आपण ठेवलेले तर तुम्हाला बघा ते दान करायचे आहेत, कारण तुम्हाला सांगितलं की या दिवशी दानाला खूप महत्त्व आहे, तर तुम्ही दानसुद्धा करू शकता ते धान्य कोणाला, नाहीतर तुम्ही आपल्या घरामध्ये जे धान्य असतं त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही मिक्स करून वापरू शकता, असं केलं तरी चालणार आहे. तर तुम्हाला आता समजलं असेल की आपल्याला या दिवशी 7 धान्याची पूजा करायची आहे आणि सूर्यदेवाची आपल्याला उपासना करायची, पूजा करायची, अशी साधी एकदम सोपी. तर तुम्ही दानसुद्धा करू शकता किंवा जरी तुम्ही दान केलं नाही, तुमची इच्छा नसेल दान करायची तर तुम्ही ते जे धान्य आहे तर ते तुम्ही घरामध्ये सुद्धा वापरू शकता. आपल्या घरातल्या धान्यांमध्ये ते धान्य जे आहे तर ते मिक्स तुम्ही करू शकता. सर्वात महत्त्वाचं बघा या दिवशी असं म्हटलं जातं की या दिवशी आहे ना म्हणजे रथसप्तमी असते त्या दिवशी आपल्याला दूध आहे ना उतू जाऊन द्यायचं असतं. आता बघा इतर दिवशी आपलं दूध सांडतं वगैरे उतू जातं तर आपल्याला आवडत नाही. त्या दिवशी जर दूध आपण उतू जाऊन दिलं ना तर दूध आपण उतू जाऊन दिलं ना तर अतिशय खूप शुभ असतं, म्हणजे शुभ मानलं जातं. त्या दिवशी आपल्याला दूध उतू जाऊन द्यायचं तर ते कसं करायचं ते सांगते तुम्हाला. तर बघा आपण जे सुगड घेतो ना बोळकं, मकर संक्रांत असते त्या दिवशी आपण पूजा करतो तर ते असतं ना सुगड, तर ते तुम्हाला घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला काय घ्यायचं आहे, दूध घ्यायचं आहे आणि थोडेसे तांदूळ तुम्हाला टाकायचे आहेत, थोडीशी साखर तुम्हाला टाकायची आहे, म्हणजे त्याची खीर तयार होईल. तर असं तुम्हाला उतू जाऊन द्यायचं आहे. आणि बघा ज्यावेळेस आपण आहे ना स्वतःचं घर घेतो म्हणजे फ्लॅट वगैरे घेतो आपण, त्यावेळेस आपण दूध उतू जाऊन देतो. तर ते का देतो त्याचं कारण असं आहे ते म्हणजे आपल्या घरामध्ये कधी धनधान्याची कधी कमतरता पडत नाही.
आणि त्याच्यासोबतच आपली जी काही प्रगती असते तर ती होत राहते कायम, म्हणजे आपली बरकत होत राहते, कधीही आपल्याला कोणतीही अडचणी येत नाही असं असतं. याचं कारण की या दिवशी आपल्याला रथसप्तमी आहे तर ती कशी साजरी करायची, कशी पूजा करायची, सूर्य उपासना कशी करायची तुम्हाला समजलं असेल. आणि जरी तुमच्या काही शंका असतील, काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, मी नक्की रिप्लाय देईल तुम्हाला. तर चला आजचा व्हिडिओ इतकाच होता. अतिशय छोटीशी माहिती होती पण खूप महत्त्वाची उपयुक्त माहिती होती. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा तरी आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. आणि तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल आपल्या चॅनलला तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तर आपण दररोज अशा नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. तर आजचा व्हिडिओ मी आपले Swami Samarth महाराजांनी रुजू करते आणि इथंच थांबते. धन्यवाद. श्री Swami Samarth.